Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऐतिहासिक विहिरीवर बौद्ध बांधव तथा तमाम वळसंगवासियांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील दलित वस्तीला भेट देऊन दलितांसाठी बांधण्यात आलेल्या विहिरीचं लोकार्पण डॉक्टर बाबासाहेबांनी 24 एप्रिल 1937 साली स्वतःच्या हस्ते करून गावातील दलित समाजासाठी ही विहीर खुली करून दिली होती. त्यामुळे या विहिरीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं असून आज या ऐतिहासिक विहिरीवर डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी दक्षिण सोलापूर तालुका पंचायत समितीचे उपअभियंते राजेश जगताप यांनी बोलताना या ऐतिहासिक विहिरीसाठी भरीव निधी उपलब्ध असून येणाऱ्या काळात या विहिरीचं रूपांतर पर्यटन स्थळ म्हणून होणार असल्याचं सांगितलं.
करतोय. ह्या ठिकाणचा जो विकास होत चाललेला आहे, तर साधारणतः 10 कोटीचं प्रपोजल ह्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. 2009पासूनचा हा प्रवास चालू होता. 2022पासून ह्या ठिकाणी निधी यायला उपलब्ध झाला. पहिल्या टप्प्यातील 2 कोटीचं काम ह्या ठिकाणी उभं झालेलं आहे आणि डिसेंबर नंतर, 31 डिसेंबरनंतर इथे सीमांकन भिंत असेल, त्याच्यानंतर परत मोठ्या इमारती असतील, वाचनालय असेल, एक सुंदर आराखडा ह्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. आणि बनवत असताना तांत्रिकदृष्ट्या कामं कशी टिकली जातील यासाठी मी वैयक्तिकरित्या ह्या ठिकाणी माझ्या आठवड्यातील जे काही प्रत्येक दिवसातील 18 तास जे आहेत ह्या ठिकाणी मी काढतो आणि चांगली वास्तू जगभरात 180 देशामध्ये ही वास्तू आपणा सर्वांना घेऊन जायचं. हे सगळं काम करत असताना संपूर्ण वळसंग परिवार हा सोबत माझ्या असल्यामुळे मी हे सगळं करू शकतोय, त्याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतोय.
तर यावेळी वळसंग गावचे माजी सरपंच प्राध्यापक महादेव भटकर यांनी बोलताना डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने वळसंगची भूमी पावन झाल्याचं सांगितलं.
वळसंग एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव की ज्या गावामध्ये 14 एप्रिल 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले. त्याआधी महात्मा गांधीजी या गावाला येऊन गेले. सोलापूर चार हुतात्म्यांपैकी मल्लप्पा दनशेट्टी हे या गावचे सुपुत्र. अशा या ऐतिहासिक गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दलित वस्तीच्या विहिरीचं, या पाण्याचं पूजन त्यांच्या शुभहस्ते त्यांनी केलं. की अस्पृश्यता होती, समाजामध्ये भेदभाव होता, त्यावेळी दलितांना न्याय देण्यासाठी एक पाण्याची उपलब्धता व्हावी म्हणून या दलित वस्तीमध्ये विहीर खोदण्यात आली होती आणि त्या विहिरीचं पूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शुभ हस्ते केलं. शावाबाई गजदाने नावाची महिला या ठिकाणी रेशमीच्या दोरीतून, चांदीच्या ग्लासातून या विहिरीचं पाणी त्या दिवशी काढलं गेलं. अशा या वळसंगला बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली.
अशा महामानवाला गावाच्या वतीनं मी माजी सरपंच या नात्यानं विनम्र अभिवादन करतो.
दक्षिण आफ्रिकेवरून या ऐतिहासिक विहिरीला भेट देण्यासाठी आलेल्या जय भालेराव यांनी बोलताना ही विहीर सदैव प्रेरणादायक राहील असं सांगितलं.
अजय जयसिंग भालेराव, राहणार सोलापूर. मी जेव्हा वळसंगचं नाव ऐकलं, त्यानंतर आमचे मित्र राजेश जगताप सर ह्यांचा हा प्रोजेक्ट पाहून आम्हाला एवढं भावूक झालं की त्यांनी बाबासाहेबांच्या सर्व आठवणी उजळून आणल्या आणि जगाच्या पाठीवर काहीतरी मोठं ऐतिहासिक काम करतं हे आम्हाला जेव्हा समजलं, तेव्हा आमचे टीम, फॅमिली, एक बौद्धिक वृक्ष फाउंडेशन यांनी आम्ही इकडे भेट दिली. पाहिलं तर सरांनी जे हे काम केलेलं आहे इतकं उत्कृष्ट आहे की ते तन मन आणि आपलं पूर्ण भावूक होऊन हे काम केलेलं आहे की 18-18 तास या साईडवर त्यांनी काम करून एवढं काम आत्तापर्यंत प्रोजेक्ट पूर्ण आणलेला आहे आणि हा पूर्ण करतील या आम्ही सदस्य ते करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
याप्रसंगी वळसंग गावातील समस्त नागरिक, ग्रामपंचायत तथा वळसंग पोलीस स्टेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी वळसंग गावातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस अधिकारी तथा भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.